नमस्कार मित्रांनो, मी Shivbhakt Prathmesh. डोळ्यावरून दिसलं असेल, काल झोप जाम झालेली मला, वारं मस्त सुटले, टेंट पण दिसत आहे. मी माझ्या लाईफमधला पहिला मी अनुभव घेतला टेंटचा. याच्या आधी मी कधीच टेंटमध्ये झोपलो नव्हतो आणि टेंटची मजा कधी घेतली नव्हती. तर मी tint कधी काल आज पूर्ण एकूण मिळून चार टेंट होते, पाच टेंट होते, सॉरी चार टेंट होते. तीन टेंटमध्ये बाकी झोपली मी एका टेंटमध्ये मी एकटाच झोपलो. तर टेंटच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, ऑसम टेंट टेंटचा.
हा सर, कुठून आला? हा सर, कुणीकडे आला म्हणलं? ओके, आपला दुसरा ग्रुप आहे तो पण Satara सोडूनच आलाय पुढे. आपला दुसरा ग्रुप आहे ना नौदरांचा. नाही, तो पण ग्रुप Satara च्या पुढेच आलाय, म्हणजे तो पण Satara सोडून पुढे आलाय. म्हणजे या तुम्ही पण तो अं, या आता सावध परत आला तरी चालेल.
तर बाहेरचा व्ह्यू बघा, क्वालिटी. तर नमस्कार. तर हा बाहेरचा व्ह्यू आहे, एक डोंगर वगैरे आणि समोर पाणी आहे. ह्या पाण्यासमोर आम्हाला हे टेंट दिले होते. बाबा झोप झाली काय? Good morning. हा क्लायमेट आहे समोर.
पवायचं ना.
होय, पाणी घेतलं गार आहे ना काय? काल हात पाय काल पाय वाकडा झाले, आज सगळं वाकड होईल.
काल उठून बसलेलास की. नाही जायचं.
असं एक नंबर सकाळचं वातावरण. हे आमचं टेंट लागलं सगळे. टेंटचा लाईफचा आमचा पहिला अनुभव होता. समोर वरती पण राहण्याची सोय आहे, खरं टेंटमध्ये राहण्याची. तिकडं पण टेंट वगैरे आहेत त्यांचे. तर तुम्ही आलात तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर तुम्हाला सेंड करतो इंस्टाग्रामला. हे बाथरूमची टॉयलेटची वगैरे त्यांनी सोय तिथे केल्या. तर एक नंबर सगळी सिस्टीम आहे इथं. तर भारी वाटलं आम्हाला आल्यापासून इथं.
बाहेर पडायला व्हिडिओ माझा व्हिडिओ काढतो बाहेर पडला.
मित्रांनो, मी Shivbhakt Prathmesh. तर अ, आम्ही आता आलेलो वासोटा किल्ला. काल वासोटा ट्रॅक झाला. काल टेंट लाईफमध्ये पहिल्यांदा आम्ही टेंट अनुभवला. घसा थोडा बसलेला आहे, कारण काल घोषणं मोठं झाल्या, त्यामुळं घसा थोडा बसला आहे. कालच्यापेक्षा आज बऱ्यापैकी बरा आहे जरा. तर आता आम्ही बोटीतनं परत निघाले. तर बोटीचा एक व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता बोटीतनं परत निघालोय. पार्किंग येतं, गाडी पार्किंग करून आम्ही आता परत गाडी घेऊन आता परत आम्ही को- Satara मार्गे, Kolhapur मार्गे असं घरी जाणार आहोत. तर ट्रिप एक नंबर झाली. भरपूर काय काय शिकणार का मिळालं आणि नवीन नेचरबद्दल वगैरे भरपूर काय काय शिकायला मिळालं आणि बघणार का तर एक नंबर आहे. सगळ्यांनी या आठवणीनं परत या, सगळं बघा वगैरे, कारण इथं भरपूर बघणार काय नेचर वगैरे बघितलं ना, एक नंबर आहे ते. चला तर मग व्हिडिओ संपवतो, थोडीच असेल आणि इथं संपवतो. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.